तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग एकोणचाळीस. पावनीला तर सगळं स्वप्नवत वाटत होतं. आजच्या एका दिवसात किती घडामोडी घडून गेलेल्या. दुःखाच्या अडचणींच्या वाटेवरून चालत फायनली तिची आयुष तिच्या आयुष्याची गाडी सुखाच्या मुक्कामाला येऊन पोहोचली होती आणि ती कायमची. आता पुढे. जगदीश राजपूत मेल्याची बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. त्याच्या मरणाने खुश होणाऱ्या लोकांचीही काही कमी नव्हती. आधीच फ्रंट पेजवरची ठळक बातमी बनलेली राजपूत इंडस्ट्रीज राजपूतच्या मरणाने तर या सगळ्या गोष्टींच्या चर्चेला उधाण आलं होतं. सगळ्या इंडस्ट्रीयल लॉबीमध्ये जगदीश राजपूतचंच नाव ओठी होतं. तानियाला जेलमध्ये जाण्याने राजपूत इंडस्ट्रीज आणि जगदीश राजपूत हे दोघंही आधीच चर्चेत होते. फॅक्टरीवर पडलेल्या धाडीमुळे आणि तानियाच्या अरेस्टमुळे त्याच्या काळ्या साम्राज्याचा चेहरा जगासमोर आला होता. अशी कामं करणाऱ्या माणसाचे न जाणे कितीतरी शत्रू असतील. त्यातल्याच कुणासोबत तरी त्याची हातापाई झाली आणि त्या झटपटीत तो मेला. पोलिसांनी असंच सांगितलं न्यूज आणि प्रेसवाल्यांना. नेमकं काय घडलं याची वाच्यता कुठेही झाली नाही. लोकांच्या तोंडी विषय असता काही लोकांना माहिती झालं असेल तरीही ऑफिशियली तसं काही डिक्लेअर केलं नव्हतं आणि जे सांगितलं गेलं त्यावर लोकांनीही लागलीच विश्वास ठेवला. आबासाहेबांसारखंच त्याला चांगलं समजणाऱ्या लोकांसाठी हा तर खूप मोठा आश्चर्याचा धक्का होता. हा, आता तसे लोक मुठभर होते ती गोष्ट वेगळी. विक्रांतचा खरा शत्रू हा जगदीश राजपूत होता. तानियाशी त्याचं वैर नव्हतं. तिने पावनीवर नजर टाकली नसती तर त्याने कधीच तिला या लढाईत ओढलंही नसतं. पण तिच्या कर्मांची मेहरबानी होती ज्यांनी तिला आज त्या उभ्या असलेल्या ठिकाणी पोहोचवलं होतं. ईर्ष्या, सूड, अहंकार या सगळ्यांमध्ये आंधळी झाली होती ती. विक्रांतला मिळवण्याचा वेडा अट्टाहास होता तिचा. या तिन्ही गोष्टींचा चष्मे डोळ्यावर लावून चालणाऱ्या विवेकबुद्धी हरवलेल्या माणसाला आपल्या समोरची वाट नीट कधी दिसतच नाही. अशावेळी त्याचा अंत हा गड्ड्यात पडूनच होतो. जगदीश राजपूत आणि काही अंशी तानिया त्याचंच ज्वलंत उदाहरण होते. राजपूत मेला आणि विक्रांतचा बदला पूर्ण झाला. आता त्याच्या मुलीला किंवा त्याच्या बायकोला त्रास देऊन त्याला काहीही साध्य करायचं नव्हतं. तो स्वभावच नव्हता त्याचा. म्हणून मग त्याने सदानंदला फोन करून तानियाच्या बेलवर सुटण्याची अरेंजमेंट केली. हो, पण तिच्यावर नजर ठेवून असणार होता तो. जगदीश राजपूतचंच रक्त होतं शेवटी तिच्या अंगात. आता जर तिने पुन्हा फणा वर काढला तर मात्र ठेचायला मागे पुढे पाहणार नव्हता तो. बिलकुल नाही. तानिया जी जेलमध्ये जाऊन ऑलरेडी अर्धी वेडी झालेली, वडिलांच्या मरणाबद्दल कळल्यावर तर स्वतःचं भान हरपून बसली होती ती.
जगदीश राजपूत बद्दल कळल्यावर त्याच्या बायकोला म्हणजे नम्रतालाही शॉक लागला. पण तिला आपल्या नवऱ्याच्या इल्लीगल कामांची, तो करत असलेल्या हेराफेरीची, चुकीच्या माणसांसोबत असणाऱ्या त्याच्या संबंधांची पूर्ण कल्पना होती. तिने कित्येक वेळा त्याला या सगळ्यांपासून लांब राहा म्हणून सांगितलं, समजूतदारीच्या चार गोष्टी सांगितल्या, पण त्याने ना तिला कधी महत्व दिलं ना तिच्या बोलण्याला. नेहमी उडवून लावायचा तो. शेवटी जे व्हायचं तेच झालं. एवढे सारे साप पाळून ठेवले होते त्याने आपल्या आजूबाजूला. त्यातल्याच एखाद्या सापाने त्याला डंख केला. इतरांप्रमाणे तिचाही तोच समज झाला. पण त्या क्षणी तिला आपल्या नवऱ्यापेक्षाही जास्त वाईट आपल्या मुलीबद्दल वाटत होतं. आई वडिलांची चांगली वाईट कर्म मुलांच्या पाठीशी उभी राहतात म्हणतात. तानियालाही आपल्या बापाच्या पापाचा काही प्रमाणात का होईना भार उचलावाच लागणार होता. या सगळ्या प्रकरणात पावनी आणि विक्रांतच्या नावाची वाच्यता केल्या गेली नाही. बाकी कारवाईत विक्रांत मदत करणारच होता, पण हे प्रेस, मीडिया यात पावनीच्या नावाचा कुठेही उल्लेख नको होता त्याला, ना त्याच्या घराचा. आपली पावर, आपले कॉन्टॅक्ट वापरून हर्षलच्या मदतीने ती सगळी अरेंजमेंट त्याने आधीच करून ठेवली. राजपूत ऍक्सिडेंटमध्ये कसा मेला आहे त्याच्याशिवाय फक्त आणि फक्त हर्षलला माहिती होतं आणि उभ्या आयुष्यात ते कधी कोणाला कळणारही नव्हतं. कधी कधी गुन्हेगारातली गुन्हेगारी प्रवृत्ती संपवण्यापेक्षा त्या गुन्हेगाराला संपवणं आवश्यक असतं, कारण अशी माणसं मानवी स्वरूपात राक्षस बनून वावरत असतात आजूबाजूला. त्यांना कितीही संध्या दिल्या तरी सुधारणारे लोक नसतात हे, कारण ते विकृत मानसिकता त्यांच्या शरीरात रक्त बनून वाहत असते. जेवढं याचं आयुष्य वाढेल तेवढं पृथ्वीवरचं पाप, म्हणून अशा पापी लोकांचा अंतच योग्य असतो. विक्रांतनेही आज तशाच एका पापी माणसाचा अंत केलेला. आजीसाहेब आणि आबासाहेबांसमोर सत्य काय ते सांगितल्यावर आणि त्यांनी माफ केल्यावर त्या दोघांच्याही मनावरचं खूप मोठं ओझं उतरलं. त्या दोघांनी पाठ फिरवली असती तर काय, पावनीने त्याच्या मनातलं अचूक ओळखलं होतं. त्या दोघांनाही त्यांच्या लग्नाचं वास्तव सांगताना हीच भीती खात होती. लाईफ पार्टनर म्हणून पावनी आपल्या आयुष्यात आहे या विचाराने त्याला पुन्हा एकदा धन्य झाल्यासारखं वाटलं. त्याच्या सुखासाठी काहीही करायची तयारी दाखवली तिने, अगदी काहीही, मग ते त्याच्यापासून दूर होण्याची सुद्धा. त्याला स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटत होता. आजीसाहेब, आबासाहेब आणि पावनीसोबत जरा वेळ थांबून तो आणि हर्षल स्टडीमध्ये गेले. या सगळ्या प्रकरणात कमीत कमी इन्व्हॉल्व्ह होऊन लवकरात लवकर कसं बाहेर पडता येईल यावर दोघं बराच वेळ डिस्कस करत होते. कितीतरी वेळ फोनाफोनी सुरू होती दोघांची. राजपूत इंडस्ट्रीजचे शेअर ही बातमी बाहेर आल्यावर तर जमिनीला टेकले होते. त्याच्या मागे त्याची सत्ता पाहणारी फक्त त्याची मुलगी होती आणि तीही जेलमध्ये गेलेली. मग तर काही विचारूच नका. जगदीश राजपूतच्या मरणानंतर इन्व्हेस्टरनेही हात वर केले. अशा वेळी या सगळ्या प्रकरणाचा कारखानीस इंडस्ट्रीजला जास्तीत जास्त कसा फायदा करून घेता येईल याबद्दल तो आणि हर्षल चर्चा करत होते. अर्थात नम्रता आणि तानियाला काही रस्त्यावर आणणार नव्हता तो, ते त्याचे संस्कारच नव्हते.
तेवढ्यात त्याला विराजचाही फोन आला. बातमी त्याच्यापर्यंतही पोचली होती. राजपूतविषयी कळल्यावर त्याने ताबडतोब विक्रांतला फोन केला. भाई, हे हे सगळं खूप शॉकिंग आहे रे. I cannot believe this. Rajput राजपूतला म्हणजे डायरेक्ट मारून टाकलं त्या लोकांनी. सदैव आपल्या भाईच्या छत्रछायेखाली वाढलेल्या विराजला जगाच्या नजरेत अगदी भोळाच होता. दुनियेचे एवढे छक्के पंजे नव्हते माहिती त्याला. कदाचित एवढ्या वर्षांचे संबंध होते जगदीश राजपूत सोबत, म्हणून कुठेतरी वाईटही वाटलं असेल मनामध्ये. पण ज्या माणसाच्या मरणाविषयी तो माणुसकी म्हणून हळहळ व्यक्त करत होता, त्याने त्याच्या जन्मदात्यांचा जीव घेतलाय हे सत्य अजून त्याच्यापर्यंत पोहोचायचं बाकी होतं. विराज, तू इकडे आल्यावर बोलू आपण या सगळ्या विषयांवर. प्लीज आता फोनवर चर्चा नको. तुझं काम झालं की ताबडतोब इकडे निघून ये. विराजला बरेच प्रश्न पडले होते, पण विक्रांतने फोनवर त्याला काहीही सांगायचं टाळलं. त्याच्या आजच्या मीटिंगचे अपडेट घेऊन थोडंफार बोलून त्याने फोन ठेवला. विराजला हे सगळं कळल्यावर खूप त्रास होईल त्याला. विक्रांतने विराजचा फोन ठेवल्यावर हर्षल म्हणाला. विराजचा स्वभावही हर्षलला माहिती होता. Yes, truth is very painful Harshal. हे दुःख तर एकदा सोसावंच लागणार आहे त्याला. विक्रांत एक सुस्कारा सोडत म्हणाला. खरं तर आतून तोही हेलावून गेला होता, पण आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजची जबाबदारी होती त्याच्यावर. त्यांच्यासमोर आपले अश्रू गाळत बसण्याची परवानगी नव्हती त्याला. आजवर कधीच नव्हती. नेहमी मोठेपणा घेऊन या तिघांना सावरायचंच काम केलं होतं त्याने. आजीसाहेबांनी पहिले जाऊन पाण्यात टाकलेले देव बाहेर काढून माथ्यावर लावून देवघरात ठेवले. त्यांच्या घरावरचं, त्यांच्या लेकरांवरचं खूप मोठं संकट टळलं होतं आज. शिवाय राजपूत नावाच्या राक्षसाचा कायमचा अंत झालेला. अभय आणि माधवीच्या आठवणींनी वारंवार डोळे भरून येत होते. त्यावेळी जर राजपूतची काळी सावली त्यांच्यावर पडली नसती तर त्यांचा सून आणि मुलगा आज जिवंत असते. पण हर्षल म्हणाला तसं भूतकाळात जाऊन कोणालाही काहीच बदलता येत नाही. हे सत्य पचवणं कठीण होतं. वेळ लागणार होता, पण प्रयत्न करणार होत्या त्या आणि आबासाहेब सुद्धा. पावनी फ्रेश होऊन आल्यावर आजीसाहेबांच्या रूममध्ये आली. विक्रांत हर्षल सोबत अजूनही स्टडीमध्येच होता. कितीतरी वेळ आजीसाहेबांच्या मांडीवर डेको डोकं ठेवून लेटली होती ती. त्याही मायेने गोंजारत होत्या तिला. तिने त्यांना मग मीनाक्षी आणि आपल्या आत्याबद्दलही सांगून टाकलं. आता काहीच पडदा ठेवायचा नव्हता त्यांच्यापासून. ती एकच गोष्ट होती जी त्यांच्यापासून लपलेली होती, म्हणून तिने तेही सांगून टाकलं. सकाळपासूनचा एकूण घटनाक्रम पाहता तिच्या तब्येतीची काळजी म्हणून विक्रांतने मगाच डॉक्टरांना येऊन व्हिजिट करून जायला सांगितलं. थोडा बीपी वाढला होता तिचा, पण बाकी सगळं ठीक होतं. धाकट्या वहिनी साहेब, जेवणाची पानं घेतलीये. विक्रांत भाऊंना बोलावून आणू का? मंदा विचारायला आली.
त्यावर तिने मान हलवून हो म्हणून सांगितलं. ती रूममध्ये विक्रांतला बोलवायला गेली. मागच्या सलग चार तासांपासून तिने त्याला बघितलंच नव्हतं. आतलं वादळ मोठ्या जिकारीने आतच दाबून ठेवलं होतं त्याने. जरा वेळापूर्वीच हर्षल गेल्यावर तो रूममध्ये फ्रेश व्हायला आलेला. रूममध्ये आल्यावर तो दिसला नाही, पण बाथरूममधून आवाज येत होता म्हणून ती तिथल्या स्लायडर विंडोजवळ बाहेर पाहत तिथेच उभी राहिली. विक्रम फ्रेश होऊन बाहेर आला तर पाठमोरी उभी असलेली पावनी त्याला दिसली. हातातला टॉवेल सोफ्यावर टाकून त्याने मागून जाऊनच तिला मिठीत घेतलं आणि डोळे मिटवून घेतले. पदराआडून त्याने तिच्या पोटावर हात ठेवला. पाठीला त्याच्या छातीचा, पोटावर त्याच्या तळव्यांचा स्पर्श जाणवताच तिचेही डोळे आपोआप मिटले गेले. आपला सगळा भार त्याच्यावर टाकून दिला तिने. काही क्षण दोघांपैकी कुणीही काहीच बोललं नाही. फक्त एकमेकांची साथ, एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. त्यावेळी तो स्पर्शच, त्यामध्येच मोठा हिलिंग पॉवर होता. पावनी, बऱ्याच वेळाच्या शांततेनंतर तिला तिचं नाव ऐकू आलं त्याच्या तोंडून. हं? पावनी, खूप घाबरलो होतो ग मी आज. एक क्षण वाटलं संपलं सगळं. बोलून त्याने त्याची मिठी अजूनच घट्ट केली. तिला गमावण्याची भीती काही सेकंदासाठी तरी का होईना त्याला अंतर्बाह्य हेलावून गेली होती आणि तेच सांगत होता तो तिला. मलाही खूप भीती वाटली होती विक्रांत. असं वाटलं आपण दोघांनी पाहिलेली स्वप्न फक्त स्वप्नच बनून राहतील. मी, आपलं बाळ, सगळं सगळं. तिने संपलं म्हणायच्या आतच त्याने तिला स्वतःकडे वळवून तिच्या ओठांवर बोट ठेवलं. तिची मघाची अवस्था, तो क्षण आठवून आताही तिचं हृदय धडधडायला लागलं. डोळे भरून आले. त्याने अंगठ्यानेच तिचे डोळे पुसले आणि केस नीट केले. इथून पुढे कधीच तुला माझ्यापासून दूर करणार नाही मी, कधीच नाही, म्हणत तिला मिठीत घेत कुरवाळत राहिला. तीही आपल्या नाजूक हातांनी स्पर्शरूपी प्रेमाचा वर्षाव करत होती त्याच्यावर. त्याच्या पाठीवरून, केसांमधून हात फिरवत होती. विक्रांत, आजीसाहेब आबासाहेबांनी खूप मोठं मन केलं आपल्या दोघांनाही माफ करून, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. खरं आहे तुझं. बाहेरच्या माणसाने फसवल्यावर एवढा त्रास झाला त्यांना. आपल्या सख्ख्या नातवाकडून आपण फसवल्या गेले आहोत हे कळलं असतं तर फार तुटून गेले असते ते. तू तू म्हणालीस तसं त्या दोघांचा रुसवा, दुरावा, राग नसता सहन झाला माझ्याने. आई बाबांनंतर तेच तर आहे माझ्यासाठी. त्यांना तर गमावलं मी. आता आजीसाहेब आणि आबासाहेबांना गमवायची ताकद नाही ग माझ्यात. बोलताना तो हळवा झाला.
तिने हात धरून त्याला तिथल्या सोफ्यावर बसवलं. बराच वेळपासून आतल्या आत घुसमटत होता तो. व्यक्त होणं आवश्यक होतं. त्याचे पाणावलेले डोळे आणि कातर झालेले शब्द त्याच्या मनाची अवस्था सांगत होते. आणि नशीबवान होता तो, कारण या क्षणी त्याला सावरायला त्याची पावनी त्याच्याजवळ होती. तिने खूप प्रेमाने त्याचा चेहरा आपल्या ओंजळीत धरला आणि त्याच्या कपाळी ओठ टेकवले. पावनी, पावनी, त्या नीच माणसांनी मारलं ग माझ्या आईबाबांना. किती विश्वास होता बाबांचा त्याच्यावर. हातातला घास सुद्धा द्यायचे त्याला. पण बघ ना, काय काय केलं त्याने. आयुष्यातून उठवलं दोघांना. मला आणि विराजला पोरकं केलं. आजीसाहेब आबासाहेबांना आयुष्यभराचं दुःख दिलं. माझे आई बाबा, माझे आई बाबा सोडून गेलेत ग पावनी मला. आता तर बोलवल्या जाणार नाही असे हुंदके देऊन तो रडायला लागला. पावनीचं हृदय तीळ तीळ तुडत तुटत होतं त्याला असं रडताना पाहून. एरवी सगळ्या सिच्युएशन, सगळे प्रॉब्लेम्स रॅशनली सॉल्व्ह करणारा तो आता एखाद्या लहान मुलांसारखा रडत होता, अगदी हुंदके देऊन. काही काही दुःखांना वयाची, व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाची सीमा नसते. आपल्यातला कर कणखरपणा, कठोरपणा सुद्धा नांगी टाकतो अशा दुःखांसमोर. बाबांना बाबा मला सायकल चालायला शिकवणार होते आणि आई ती ती माझ्या आवडीचे गुलाबजाम बनवणार होती. आल्यावर बस तासाभरात येतो म्हणून सांगून निघाले ग दोघं आणि पुन्हा पुन्हा परत कधी आलेच नाही. त्याच्या प्रत्येक वाक्यागणिक त्याचा हुंदका बाहेर पडत होता. इतके वर्ष साचलेलं दुःख बाहेर पडत होतं. खूप खूप वाट पाहत होतो मी त्यांची, पण शेवटी घरापर्यंत पोहोचलं ते त्या दोघांचं छिन्न विछिन्न शरीर. पावनी, माझे आई बाबा, माझ्या आई बाबांना मारलं ग त्या राक्षसाने. बोलत तिच्या पोटाला विळखा घालून तो अजूनच मोठमोठ्याने रडायला लागला. कदाचित त्याच्या आईवडिलांच्या आठवणीत पहिल्यांदा आज एवढा रडत असेल तो. आजीसाहेब आबासाहेबांसमोर दुःख व्यक्त करू शकत नव्हता, म्हणून तिच्या कुशीत आपली आसव गाळत होता. पावनी त्याचे अश्रू पुसत, त्याच्या केसांमधून पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करायचा प्रयत्न करत होती. पण आज इतके वर्ष त्याच्या आत साचलेलं सगळं दुःख बाहेर पडत होतं त्याच्या अश्रूंच्या रूपात. आणि ते आवश्यकही होतं. तिने त्याला मनसोक्त रडू दिलं. पावनी आणि विक्रांत आले नाही म्हणून दारापर्यंत आलेल्या आजीसाहेब आतलं दृश्य पाहून तोंडाला आणि डोळ्यांना पदर लावत दारातूनच परतल्या. त्यांना त्याच्या विक्रांतची काळजी नव्हती आता, कारण त्याला सांभाळायला त्याची पावनी होती त्याच्यासोबत. बराच वेळ रडल्यानंतर तो शांत झाला, पण अजूनही तिला बिलगून होता. असं म्हणतात की जोडीदाराचा अंश आपल्यात वाढवताना मातृत्वाची चाहूल लागल्यावर त्या वाटेवर चालताना त्या उदरातल्या जीवासोबतच बायको आपल्या नवऱ्यावरही त्याच वात्सल्याचा शिडकाव करत असते. पावनी त्या क्षणी तेच करत होती. दहा हजार लोकांच्या घरातल्या चुली ज्याच्या जीवावर जळत होत्या त्या सगळ्या लोकांचा आधार असणाऱ्या विक्रांतसाठी पावनी आज आधारवड बनली होती.
चला, राजपूत चॅप्टर तर क्लोज झाला. आजीसाहेब आणि आबासाहेबांनाही खरं काय ते कळलं. त्यामुळे आता मीनाक्षी आणि यशवंतालाही पावनी आणि विक्रांतच्या लग्नाविषयी कळायला हवं, बरोबर ना? बघूयात आता ती त्या दोघींची काय रिॲक्शन काय रिॲक्शन असेल खरं काय ते कळल्यावर. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादासाठी मनापासून धन्यवाद. असाच स्नेह असू द्या. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. चला तर भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.